आपण सर्व स्थानापन्न झाल्यानंतर लगेचच वधू आणि वर या दोघांचंही आगमन होणार आहे. आलेल्या सर्व पाहुण्यांना विनंती आहे की आपण सर्वांनी कृपया बसून घ्यावं, की आपण सर्वांनी कृपया बसून घ्यावं.
ए, अरे बसून घ्या ना बाबा, सगळ्यांनी बसून घ्या.
हा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल. हा व्हिडिओ आहे अजित पवार यांच्या धाकट्या मुलाच्या साखरपुड्याचा. जय पवार यांचा साखरपुडा कालच पुण्यातील घोटावडे या ठिकाणी असलेल्या अजित पवार यांच्या फार्म हाऊसवर मोजक्या लोकांमध्ये पार पडला. सोहळ्याला फक्त विशेष आमंत्रितच असले तरी संपूर्ण पवार कुटुंब या सोहळ्यानिमित्त सोबत बघायला मिळालं. नातवाला आशीर्वाद देण्यासाठी शरद पवार आणि त्यांच्या पत्नी प्रतिभा पवार आणि जावई बापू सदानंद सुळेंसह संपूर्ण पवार कुटुंब जय पवार आणि ऋतुजा पाटीलच्या साखरपुड्यासाठी उपस्थित होतं.
मला असं वाटतं राजकारण आणि फॅमिलीत गल्लत कोणीच करू नये. आणि काल जयचा आणि ऋतूचा काल त्यांची engagement ceremony झाली. आम्हाला मनापासून आनंद झाला की आमच्या घरात आणखीन एक लेक येते. एक आनंदाचा कालचं संध्याकाळ ही कुटुंबाला मिळाली.
नवीन सुनेच्या येण्याने साहेब आणि दादा यांच्या नात्यातही गोडवा दिसला. शरद पवार आणि त्यांच्या पत्नी प्रतिभा पवारांसह साखरपुडा स्थळी दाखल होताच अजित पवार त्यांना घेण्यासाठी फार्म हाऊसच्या गेटवर गेले. दादा शरद पवारांना घेऊन सोबतच आत आले. त्यामुळे साखरपुड्याचा हा सोहळा राजकारणामुळे निर्माण झालेली कटुता काहीशी कमी करून पवार काका पुतण्यांच्या नात्यातील गोडवा वाढवणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. पार्थ पवार मोठे असून जय पवारांचा साखरपुडा आधी केला, त्यामुळे पार्थ पवार यांचं लग्न कधी करणार असाही प्रश्न अनेकांना पडला होता. त्यावर अजित पवार यांनी स्पष्ट उत्तरही दिलं.
काय आहे, आता जयनी त्याचं ठरवलं, पार्थने ठरवलं की पार्थचं करू.
तुम्हाला काय वाटतं, अजित पवार आणि शरद पवार यांच्यातलं राजकीय वैर संपेल का? आम्हाला कमेंट करून सांगा आणि Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.